घातपात करण्याकरिता प्राणघातक शस्त्र घेऊन फिरणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली. गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने म्हसरूळ भाजी मार्केट येथे ही कारवाई केली. धनराज गोकुळ लांडे, हर्षल राजू मुंडे, राहणार मखमलाबाद असे या संशयितांचे नावे आहेत. पथकाचे देविदास ठाकरे यांना माहिती मिळाली होती. पथकाने दोन संशयितांना थांबवून अंगझडती घेतली असता दोघांच्या कमरेला तीन लोखंडी कोयते, एक चाकू मिळून आला. याबाबत म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पुढील कारवाईसाठी म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वसंत पांडव, सुरेश माळोदे, पोलीस हवालदार देविदास ठाकरे, योगीराज गायकवाड, रमेश कोळी, शरद सोनवणे, संदीप बाण, प्रदीप मसदे, धनंजय शिंदे, राजेश लोखंडे, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, आप्पा पानवळ, सुरेश राठोड, महेश साळुंके, भोलासिंग परदेसी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, समाधान पवार, पोलीस हवालदार नझीम पठाण यांनी संयुक्तिकरित्या केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.